पिंपरी चिंचवड येथे मंगलमूर्ती महिला बचत गट कृष्णानगर दिघी या महिला बचत गटाचा हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी नगरसेविका निर्मला गायकवाड यांनीही यामध्ये सहभाग घेतला. उपस्थित महिलांना यावेळी त्यांनी बचत गटाविषयी माहिती देताना महिलांसाठी असणाऱ्या संधी, सुविधा, अनुदान, वर्षभरातील कार्यक्रमांचं नियोजन याविषयी उपयुक्त माहिती देऊन महिलांचा उत्साह वाढवलाय. यावेळी त्या काय म्हणाल्यात पाहूयात.
नमस्कार, मी नगरसेविका निर्मला मनोज गायकवाड. आज दिघी कृष्णानगरमधील मंगलमूर्ती बचत गटामध्ये हळदी कुंकानिमित्त मला बोलवलं, त्याबद्दल मी सगळ्या महिला भगिनींचं मनापासून आभार मानते. खरं तर महिला भगिनी सगळ्या हळदी कुंकासाठी उत्सुक आहेतच, परंतु एकत्र येऊन बचत गट स्थापन करणे आणि त्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून काहीतरी सगळ्या महिलांसाठी एक छोटासा व्यवसाय चालू करणे हा त्यामागचा उद्देश खूप चांगला आहे. या उद्देशातूनच सगळ्या महिला एकत्र येतात आणि बचत गटाचा खरं एक महत्त्वाचं काम असं आहे की सगळ्याजणी एकत्र येऊन एक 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 प्रत्येकाचं जे कलेक्शन होतं त्या कलेक्शनमधनं प्रत्येकीलाच जमत नाही की एखादं मोठं काम करायचं असेल तर महिलांना सर्वात पहिल्यांदा चलन पाहिजे. तर या चलनाची निर्मिती आपण या बचत गटाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे करू शकतो, कारण प्रत्येक महिलेला स्वतःचं घर चालवायचं असतं, परंतु चलन तेवढं प्रत्येकीला मिळत नाही. या सगळ्यांच्या माध्यमातून एखादं मोठंसं काम होण्यासाठी बचत गट हा हे माध्यम खूप चांगले आहे. तर तुमच्या या मी बचत गटाला खूप खूप शुभेच्छा देते. पालिकेकडनंही तुमच्या बचत गटासाठी जे अनुदान मिळतं त्या अनुदानासाठी तुम्हाला जी फाईल तयार करावी लागते त्यासाठी त्यामध्ये तुम्ही सामाजिक उपक्रम जे राबवता त्याचीही माहिती त्या फाईलमध्ये तुम्हाला द्यावी लागते. परंतु पालिकेच्या माध्यमातूनही तुम्हाला चांगल्या प्रकारचं अनुदान मिळतं आणि त्या अनुदानाचा उपयोग महिला चांगलाच करतात अशी मी एक आशा आणि आकांक्षा व्यक्त करते आणि या बचत गटाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी म- मंगलमूर्ती महिला बचत गटाचे अध्यक्ष धरती बिरादार. मी अ, संक्रांतीनिमित्त आम्ही सर्वांनी अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता, तरी सर्व महिला या कार्यक्रमासाठी आल्या आहेत आणि आवर्जून आमच्या अ, नगरसेविका निर्मलाताई गायकवाड यासुद्धा आल्या होत्या, तर त्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि आमचे विविध कार्यक्रम आम्ही राबवत आहेत. अ, महिलांनी सर्व महिलांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अ- अति अ, प्रमाणात त्यांनी अ, याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानते. आणि खूप छान कार्यक्रम झाला, सर्वांना भेटून आम्हाला छान वाटलं आणि आम्ही असे कार्यक्रम पुढे पुढेही कंटिन्यू करू.
Maharashtra news, Pimpri Chinchwad.